तर नमस्कार मित्रांनो, मिनी व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. खरं तर आत्ता मी साडेपाच वाजता सकाळी उठलो, शेताकडे आलो मस्तपैकी. आता आपल्याला दूध काढायचं आहे आणि आपण दुधाचा चहा नंबर एक इथंच आपण चहा करणार आहोत आणि इथंच चहा पिणार आहोत. तर पहा भावांनो, हे पहा, हे लिंबाची काडी आहे. या लिंबाच्या काडीचं महत्त्व शेतकऱ्याच्या पोरालाच माहीत आहे, कारण शेतकऱ्याचं पोरगं प्रत्येक वेळेस दररोज लिंबाच्याच काडीनं दात घासते. तर भावनो, या लिंबाच्या काडीमुळं नंबर एक दात चकाचक निघतात. आणि दुसरी एक गोष्ट म्हणलं तरी आपल्या शरीरामध्ये जेवढे काही घातक जीवाणू आहेत तेवढे जीवाणू या लिंबाच्या काडीमुळं, याच्या कडसरपणामुळं मरून जातात आणि तुमचे पोटदुखी वगैरे असेल ते बी थांबू शकते. तर भावानो, हप्त्यातून एक वेळेस तरी निदान या लिंबाच्या काडीनं दात घासत राहा. हे पहा, लिंबाच्या काडीनं दात घासणे चालू आहे. या लिंबाच्या काडीचं जराशी महत्त्व सांगा आम्हाला.
या लिंबाच्या काडीनं मजबूत दात होतात, पांढरे शिपत निघतात.
हां
हा, चहा गोड लागते.
निजावडे म्हणजे
हां
हा, म्हणजे फेल आहे काडी पुढे.
पिलानो म्हणजे पिलानो बाकीचे.
हां
लिंबाची काडी होय, अर्धिक होय म्हणतात तिला.
हां.
हं.
हे पहा, आम्ही नंबर एक आपला चहा झालेला आहे. आता आपण चहा पिणार आहोत. खरं तर हे पहा, हे नंबर एक चहा. असा चहा भावानं तुम्हाला हॉटेलमध्ये कुठं जरी गेलं ना, पैसे किती द्या तुम्ही, पण असा चुलीवरचा चहा शेतामधला असा नंबर एक गायचा गावरान चहा असा तुम्हाला कुठंच भेटत नाही. हे पहा, नंबर एक चहा प्या. हे पहा भावांनो, हे आमची गाय, हे दिसली गाय तुम्हाला. हे या गायचं दूध आम्ही आत्ताच काढलं आणि आत्ताच आपण असा नंबर एक चहा केला. या सगळेजण चहा प्यायला या लवकर.
या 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 मित्रांनो, या या.